नमस्कार. आपण आतापर्यंत अवधूतांचे गुरु बघत आलेले आहोत आणि आता आपले सणवार पण खूप जोरात चालू आहेत. गणपतीचे, गौरींचे आगमन, ऋषीपंचमी, अनंत चतुर्दशी हे सगळे आपले सतत चालूच राहणार संस्कृतीचे आपले हे, पण ते सुद्धा खूप तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून त्याच्यामध्ये भाद्रपदामध्ये भाद्रपद गणपती उठले की दुसऱ्या दिवशीच भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये जो पंधरवडा येतो त्याला कृष्ण त्याला पितृपक्ष असे म्हणतात. ते जे दिवस आहेत पंधरा दिवस, ते म्हणजे अतिशय अंतःकरणपूर्वक श्रद्धेने, भावनात्मक दृष्टीने आपल्या ऋण मानवाचे ऋणमुक्त करण्याचे दिवस आहेत. आता आपल्यावरती ऋण कोणाकोणाचं आहे तर आपल्यावर देवाचं ऋण आहे, ऋषींचं ऋण आहे आणि पितृ पितृ म्हणजे आपले पूर्वज की आपले आई वडील जे पूर्वज कोणी आजी आजोबा कोणी असतील ते हे सगळे पूर्वज जे आहेत त्यांचं ऋण आपल्यावरती आहे आणि मानवी जीवन हे ऋणमुक्त होण्यासाठीच आहे. तर हे ऋण आपल्याला जर मुक्त करायचं असेल तर ह्या पितृपंधरवड्यामध्ये ज्या ज्या दिवशी आपले पूर्वज गेलेले आहेत त्यांना स्मरण, त्यांचं स्मरण करून, त्यांची म्हणजे आठवण करून त्यांना जेवण द्यायचं आहे, त्यांना बोलवायचं आहे, त्यांना मंत्राद्वारे त्यांना त्यांचं तर्पण करायचं आहे. तर्पणाचा अर्थच मुळी तृप्त, तर्पण म्हणजे त्यांना तृप्त करायचं आहे. ते जिथल्या जिथे आहेत, जिथल्या योनीमध्ये आहेत तिथे त्यांना सुख, शांती, समाधान मिळावं अशी प्रार्थना करायची आहे. ते हे दिवस आहेत. कारण बघा, आपल्यावरती आपल्या आपण लहानाचे मोठे लहानाचे मोठे आपल्या आईवडिलांनी केलं, संस्कार दिले आपल्यावरती, ऋषींनी आपली संस्कृती सांभाळली आणि देवाचे ऋण तर आपल्यावरती आहेच. ते मिनटा मिनटाला आपली जीभ ओली राहते, मिनटा मिनटाला आपल्या संकटातनं तो वाचवतो, मिनटा मिनटाला आपल्याला तो सतत सांभाळतो. किती मोठं ऋण आहे हे. हे सगळ्या ऋणातनं आपल्याला कृतज्ञतेने ते मुक्त व्हायचं आहे आणि ते हे दिवस आहेत. म्हणून आपली जी तीथ आहे त्या तिथीला आपण ब्राह्मणाला बोलवून मंत्रद्वारे त्यांना जेवायला घालून ते त्यांना आपण तृप्त करायचं आहे. आता आपल्या आत्ताच्या एकविसाव्या शतकामध्ये प्रश्न निर्माण होतात की आत्ता इथं केलेलं पोचतं कसं काय त्यांना, तर मंत्रद्वारे केलेलं एक तर पहिली गोष्ट ते पोचतंच. दुसरी गोष्ट, तुम्ही जर आता अमेरिकेमध्ये किंवा इतर प्रदेशामध्ये पैसे पाठवलेत तर ते पैसे तिथे त्यांना डॉलरमध्ये ते करून घेतात आणि ते पोचतातच. इथून केलेला मुंबईला फोन कसा पोचतो? हे जसं आहे तसंच आपण इथून इथून केलेलं तर्पण, इथून केलेलं म्हटलेले मंत्र, इथून दाखवलेला नैवेद्य हा त्यांना सहजच पोचतो. कारण शेवटी त्याच्या पाठीमागे भावना आहे, अंतःकरण शुद्ध आहे आणि श्रद्धा आहे. म्हणून श्रद्धेने केलेले ते श्राद्ध.
नाही का? मग हे श्राद्धाचे दिवस आहेत पंधरा दिवस. या पंधरा दिवसामध्ये तुम्ही केव्हाही जर तुमच्या तीथ लक्षात नसेल तर शेवटी सर्व सर्व सर्वपित्री अमावस्या येते सर्व, त्या दिवशी तुम्ही त्यांना जेवायला बोलवा. पण त्यांना वर्षातनं एकदा तृप्त करणं हे मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे आणि ते आपण करूयात. आपली संस्कृती आपल्याला शिकवते, आपली दिव्य भव्य अशी संस्कृती सगळ्यांसाठी विचार करते. बघा, आपल्या पितरांचा सुद्धा त्यांनी विचार केलेला आहे, ऋषींचा विचार केलेला आहे, देवांचा विचार केलेला आहे. म्हणून आपण ते करूयात आणि ते केल्याने निश्चितच आपण ऋणमुक्त होऊ आणि पूर्वजांची स्मरण केल्याचं आपल्याला मनाला समाधान लागेल. आणि म्हणून त्यांना नमस्कार करूयात आणि प्रार्थनेने मंत्र म्हणून त्यांना तसं त्यांचा तो विधी आहे तो करूयात आपण. नमस्कार.